Hi, hello, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज आपण गायडन्स घेणार आहोत शिवजींचं, महादेवांचं. पाहूया आपल्याला आपले भोले बाबा काय आज संदेश देणार आहेत. मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ओम नमः शिवाय, हर हर Mahadev, Shri Swami Samarth. Divine please guide me, my angels, spirit guides, spirit animals, my ancestors, please guide me. तर पाहूया आपल्याला आपले भोले बाबा जे आहेत ते काय संदेश देऊ इच्छित आहेत. ओके ओके तर येथे दिसून येत आहे बॉटमची एनर्जी एका फिमेल एनर्जीची आहे. तर नक्कीच ही जी काही रीडिंग आहे ती फिमेल एनर्जीला खूप जास्त कनेक्ट होणार आहे. तर येथे दिसून येत आहे की दोन कार्ड्स आलेले आहेत आपल्याला, the death and the fool. आपल्याला माहिती आहे the death म्हणजे संपणे अँड the fool म्हणजे सुरुवात होणे. नक्कीच काहीतरी संपत आहे आणि काहीतरी नवीन सुरुवात तुमच्या जीवनामध्ये येत आहे आणि ती जी सुरुवात आहे ती खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. आपल्याला महादेव जे आहेत, भोले बाबा जे आहेत ते आपल्याला येथे सांगत आहे, मागचं जे काही दुःख होतं तुमच्या मनामध्ये एखाद्या गोष्टीबद्दल, एखाद्या सिच्युएशनबद्दल, एखाद्या पर्सनबद्दल, एखाद्या अशा नात्याबद्दल ज्यामध्ये तुम्ही खूप जास्त स्टक होतात बऱ्याच दिवसांपासून, तुम्हाला खूप जास्त त्यामध्ये त्रास होता, मे बी असू शकतं ते तुमच्या फॅमिलीशी रिलेटेड असेल किंवा तुमच्या वर्क प्लेसशी रिलेटेड असू शकतं, जेथे तुम्ही कार्य करता तेथीलही हे एखादं नातं असं असू शकतं जेथे तुम्हाला खूप जास्त एक प्रकारे स्ट्रेस झाला किंवा खूप जास्त त्यामध्ये टॉक्सिक पीपल्स जे होते ते तुम्हाला इथे टार्गेटेड करत होते. मे बी असू शकतं जेथे तुम्ही काम करता तेथे अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आणि फॅमिलीमध्येही असे काही लोक असतात जे आपल्यावरती खूप जास्त वाईट नजर ठेवून असतात, आपल्याविषयी त्यांना कधीही चांगलं वाटत नाही. मे बी असू शकतं आपल्या जीवनामध्ये जर काही चांगलं घडत असेल तर त्यामध्ये कुठेतरी ते काहीतरी असं व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करतात की आपला सगळा मूडच खराब होऊन जातो. तर असे पीपल्स असतात आपल्या अराउंड जे आपल्यावरती ज्वेलसी ठेवतात, कारण की ते त्या लो फ्रिक्वेन्सीमध्येच जगत असतात, त्यांना त्याच्या पलीकडे जायचं नसतं, ते आयुष्यभर त्याच एका स्तरामध्ये जीवन जगत असतात. आणि दिसून येतं ते आपल्यावरती खूप जास्त एक निगेटिव्ह अटॅकही करतात, आपल्याविषयी इतरांना काहीतरी चुकीचंही सांगतात, आरोपही करतात, तसेच आपल्या बाबतीमध्ये गॉसिपिंगही करताना दिसून येतात. मे बी असू शकतं ते खूप जास्त आपल्या बाजूनी चांगलं तर काही बोलताना दिसत नाहीये, because दिसून येते द डेव्हिलची एनर्जी आहे. तर एक प्रकारची नकारात्मकता ह्या फिमेल एनर्जीच्या अवतीभोवती कोणीतरी पसरवताना दिसून येत आहे. मे बी असू शकतं त्या फिमेलला एक प्रकारे टार्गेटेड केलं जात आहे, बोललं जात आहे तिच्याविषयी की की ती व्यक्ती जी आहे, फिमेल जी आहे ती खूप जास्त चांगलं कार्य करत आहे. मे बी असू शकते तिच्या फॅमिलीमध्ये तीच एवढं आहे की खूप जास्त चांगलं कार्य करत आहे. आणि असं नाही आहे की तिने तिच्या फॅमिलीला सोडलं आहे, फॅमिलीच्या सोबत राहून ती कार्य करत आहे. परंतु कार्यक्षेत्राच्या ठिकाणी असो किंवा आजूबाजूच्या लोकांच्या नजरेमध्ये ती जितकी वरती जात आहे, उच्च स्तरावरती जात आहे किंवा तिची लेवल अप होत आहे, ते पाहून त्यांना काही बरं वाटत नाही. खूप जास्त एक ते टॉक्सिक पीपल आहेत तर खूप जास्त ते ज्वेलसी म्हणजे you know असे गट वगैरे करून गप्पा मारत बसणे आणि कारण की त्यांची फ्रिक्वेन्सी तिथपर्यंत पोहोचूच शकत नाही. तुम्ही जे कार्य करत आहात तुमच्या जीवनामध्ये आतापर्यंत खूप जास्त चांगलं कार्य तुम्ही केलेलं आहे आणि तुम्ही एका हाय लेवलवरती गेलेले आहात, तर त्या हाय लेवलवरती पोहोचणं त्यांना शक्य होत नाही. तर ते असं कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमच्याविषयी बोलत राहतात किंवा काहीतरी निगेटिव्ह कमेंट पास करत राहतात आणि त्यामुळे जे आहे तर येथे आपल्याला शिवजी जे आहेत, आपले भोले बाबा जे आहेत की ते सांगत आहे, हे जे काही नकारात्मक नातं होतं, असे लोकांसोबत तुम्ही राहत होतात किंवा अशा एका सोसायटीचा एक हिस्सा होतात तुम्ही किंवा अशा एखाद्या कार्यक्षेत्राच्या ठिकाणी तुम्ही कार्य करत होतात जेथे तुम्हाला खूप काहीतरी असं निगेटिव्ह बोललं जात होतं तुमच्या पाठीमागे. मे बी तोंडावरती सगळे चांगले बोलतात, पण ठीक आहे, आपल्याला माहिती आहे राजा असो, देव असो, कोणी असो, त्याला सुद्धा लोक नावं ठेवतात. तर आपण साधारण मनुष्य आहोत, परंतु तरीही तुम्हाला येथे रिलीफ मिळत आहे, कारण की खूप जास्त पॉझिटिव्हिटी तुमच्या जीवनामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. सनचं कार्ड आपल्याला इंडिकेट करतंय यानंतरचा काळ जो आहे तो तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्हिटी घेऊन येत आहे. तर ती पॉझिटिव्हिटी कशाच्या संदर्भात आहे तर दिसून येते द फुलचं कार्ड आहे. द फुलचं कार्ड आपल्याला इंडिकेट करतंय की काहीतरी न्यू बिगिनिंग तुमच्या जीवनामध्ये होत आहे. न्यू बिगिनिंग कशाच्या संदर्भात तर दिसून येते कार्यक्षेत्राच्या ठिकाणी बदल होताना दिसून येत आहे, रिलेशनशिपमध्ये बदल होताना दिसून येत आहे. जे कोणी टॉक्सिक पीपल होते आजूबाजूला त्यांचा खात्मा होताना इथे दिसून येत आहे. द डेथची एनर्जी आहे, तर ते पीपल जे आहे जे आपल्याविषयी खूप जास्त निगेटिव्ह बोलत होते, आपल्या आजूबाजूला अराउंडमध्ये राहत होते, आपल्याशी ते गोड बोलत होते समोर, परंतु आपल्या पाठीमागे जे आहे ते खूप जास्त एक प्रकारे कमेंट टिप्पणीया जे होत्या त्या चुकीच्या देत होत्या. तर त्यांना माहिती नसेल कदाचित की तुमच्यावरती शिवजी आपले जे भोलेबाबा आहेत त्यांचा खूप जास्त वरदहस्त आहे, आपल्या इष्टदेवतेचा खूप जास्त एक आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादामुळेच तुम्ही आतापर्यंत इथपर्यंत सक्सेस होत आले आहात. परंतु त्यांना हे समजत नाहीये आणि ते तुमच्यावरती ज्वेलसी ठेवतात. खूप जास्त एक दिसून येते डेव्हिलची एनर्जी पण सेंड करू शकतात ते.
एक प्रकारे तुम्हाला उद्ध्वस्त कसं करता येईल याची सुद्धा त्यांनी कदाचित काहीतरी सगळ्यांनी मिळून कल्पना केली असेल, परंतु आपल्याला दिसून येतं डेव्हिलचं हे कार्ड जे आहे ते रिव्हर्समध्ये आलेलं आहे. तर नक्कीच ही जी निगेटिव्ह एनर्जी होती ती येथे संपत आहे, डेथ होत आहे. So claim it this reading. जे जे आपल्या अशा लोकांपासून खूप जास्त त्रासलेले आहेत, खूप जास्त ते विचार करतात ही लोक आपल्याशी कनेक्ट का नाही होत, हे लोक आपल्याशी बोलत का नाही, तर येथे त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची निगेटिव्हिटी आहे. त्यांनी एका बॉक्समध्ये स्वतःला कोंडून घेतलेलं आहे आणि जरी तुम्ही त्यांच्याशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करत आहात, तुम्ही त्यांच्याशी पुढं होऊन बोलण्याचा प्रयत्न करत आहात, तुम्ही त्यांच्याशी खूप जास्त कनेक्ट राहण्याचा प्रयत्न करत आहात, पण त्यांना तुमच्या एनर्जीशी कनेक्ट व्हायचंच नाहीये. Because त्यांना वाटते तुम्ही खूप जास्त एक हाय व्हायब्रेशनमध्ये आहात, खूप जास्त फ्रिक्वेन्सी तुमची वरती आहे आणि तुम्ही एक चांगलं कार्य करत आहात आणि तुमच्यापर्यंत पोहोचणं कदाचित त्यांना शक्य नाही. म्हणून ते ज्वेलसी ठेवतात तुमच्या बाबतीत आणि विचार करतात ह्यांचंच कसं चांगलं होतंय, यांच्या जीवनामध्ये एवढी प्रगती काय येत आहे, यांच्या जीवनामध्ये एवढं सक्सेस कुठून मिळत आहे, यांचं सगळे लोक का ऐकत आहे, अशा प्रकारची ही त्यांची एनर्जी आहे. तुम्ही त्यांच्याकडे जात आहात मैत्रीचा हात घेऊन, पण त्यांना तुमची मैत्री नकोच आहे, कारण की त्यांना माहिती आहे जर ते तुमच्या बरोबर आले तर त्यांनाही त्यांच्या ज्या वाईट सवयी आहेत त्या बदलाव्या लागतील इथे. आणि त्यामुळे त्यांनी कदाचित हे ठरवलेलं आहे की यांच्यासोबत तर जायचं नाही, यांच्या तोंडावरती गोड बोलायचं, परंतु पाठीमागे जे आहे यांच्याविषयी खूप जास्त एक प्रकारे आरोप प्रत्यारोप करत राहायचे, म्हणजे यांना काही कळणारच नाही. परंतु तुम्ही हुशार आहात, तुम्हाला माहिती आहे कोण कसं आहे आणि कोण कशा प्रकारे तुमच्या बाबतीमध्ये तुम्हाला ट्रीट करत आहे हे तुम्हाला माहिती आहे. तर तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त एक पॉझिटिव्ह चेंजेस होत आहे आणि ते खूप जास्त चांगले आहेत. वर्कच्या संदर्भात जेथे तुम्ही कार्य करता तेथून तुमची बदली होऊ शकते, ट्रान्सफर होऊ शकते एखाद्या अशा ठिकाणी जेथे तुम्हाला नेहमी जायचं होतं. मे बी जे कोणी इथे जॉब करत आहेत महिला त्यांच्या संदर्भात आहे, सरकारी नोकरीमध्ये आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप जास्त चांगली ऑपॉर्च्युनिटी येथे येत आहे. घर बदलत आहे, जे अशा टॉक्सिक सिच्युएशनमध्ये राहत होते त्यांनी आता निर्णय घेतलेला आहे की आपण कुठेतरी चांगल्या एखाद्या एन्व्हायरमेंटमध्ये जाणं गरजेचं आहे. तर घर चेंज होत आहे त्यांचं, जॉबमध्ये चेंजेस होत आहे, खूप जास्त टॉक्सिक रिलेशनशिप होतो, फॅमिलीमधील असे जे नातेवाईक पण असतात आपले जे आपल्याविषयी खूप जास्त एक रुमर्स पसरवत असतात की ह्यांचं असं आहे, यांचं तसं आहे, यांच्या बाबतीत असं चालू आहे, यांच्या जीवनामध्ये म्हणजे एक प्रकारे खूप जास्त नसतं काही, पण अफवा खूप जास्त पसरवल्या जातात. पण तुम्हाला माहिती त्या अफवांनी काही आपल्यावरती परिणाम होणार नाही आहे, कारण की सत्याला कधीही घाबरण्याची गरज नसते. त्यामुळे ज्या काही अफवा वगैरे पसरत आहे तर त्यांचा अंत होताना येथे दिसून येत आहे. मे बी जे पीपल तुमच्याविषयी खूप जास्त विचार करत होते, काही बोलत होते, तर असे पीपल्स जे आहेत, अशी सिच्युएशन जी आहे, अशी लोक, अशी परिस्थिती तुमच्या जीवनामधून निघून जात आहे कायमची. तर ह्या रिडिंगला नक्की क्लेम करा. खूप जास्त पॉझिटिव्ह रिडिंग आहे ही, कारण की सनचं कार्ड आलेलं आहे. सनचं कार्ड आपल्याला नेहमी इंडिकेट करतं की जीवनामध्ये पॉझिटिव्ह राहतं. आपले भोलेबाबा जे आहेत ते आपल्यावरती खूप जास्त प्रेम करतात. आपले शिवजी जे आहेत ते खूप जास्त आपल्यावरती प्रेम करतात. आणि त्यांनीच आता आपल्याला माहिती आहे, आपले जे भोलेबाबा आहेत, शिवजी जे आहेत, डिस्ट्रक्शनचे देवता आहेत, म्हणजे विध्वंस करतात ते, संपवतात. त्यांना अथॉरिटी आहे की जे काही वाईट गोष्टी आहेत किंवा अशा काही घटनांचा अंत करायचं त्यांच्या हातामध्ये आहे. जसे की ब्रह्मा विष्णू यांचे वेगवेगळे कार्य आहेत, तसेच शिवजींचं हे डिस्ट्रक्शनचं कार्य आहे. तर ते नक्कीच आपल्या जीवनामधून अशा टॉक्सिक पीपलला, सिच्युएशनला एक प्रकारे डेथ करत आहे, त्यांची अंत करत आहे. तर नक्कीच ह्या रिडिंगला तुम्हाला क्लेम करायचे आहे. जे कोणी तुमच्या बाबतीत ज्वेलसी ठेवतात, हेटर्स आहेत तुमचे, तर ते पीपल तुमच्या जीवनामधून निघून जात आहेत. तर claim it this reading, this is a very positive reading and तुम्हाला ह्या रिडिंगला क्लेम करायचं आहे. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करायचे आहे. हर हर महादेव, ओम नमः शिवाय म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. जय शिवशक्ती म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. जय शिवशक्ती म्हणून कमेंटही करायची आहे. तर महादेवाकडून, माता पार्वतीकडून तुम्हाला खूप जास्त ब्लेसिंग्स मिळावी यासाठी मी माझ्या शिवजींना नक्की प्रार्थना करेन. Thank you so much and Jai Shivshakti.